कमळ तलाव पुनर्जीवित करण्याच्या कामामध्ये अडथळा ठरत असलेल्या टीबी क्लिनिकची इमारत दुसरीकडे स्थलांतरित करून पाडण्यात यावी, असे आदेश महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. प्रशासक जी श्रीकांत यांनी या सूचना महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा आणि अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांना दिल्या आहेत. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकींसाठी सप्टेंबर महिन्यांमध्ये आचारसंहिता लागणे अपेक्षित आहे, म्हणून या अगोदरच शहर विकासाचे सुरू असलेले काम पूर्ण करून घेणं आणि नवीन योजनांच्या कामांसाठी निविदा पूर्ण करून वर्क ऑर्डर देणे गरजेचे आहे. यासाठी प्रशासकांनी सर्व विभाग प्रमुखांची एक महत्त्वाची बैठक घेतली होती. यावेळी त्यांनी ऐतिहासिक कमल तलावाच्या पुनरुज्जीवित करण्याच्या प्रकल्पाचा आढावा देखील घेतलाय आणि त्यानंतर डॉक्टर पारस मंडलेचा यांना सूचित केले की टीबी क्लिनिकची इमारत ही धोकादायक बनली आहे, त्यामुळे ही इमारत दुसरीकडे स्थलांतरित करून ही इमारत पाडून घ्यावी, असे आदेश महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले, जेणेकरून कमळ तलावाच्या कामामध्ये येणारा अडथळा देखील दूर होईल, असे प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितलंय.